वेलकम बॅक टू आवर चॅनल लर्न इंग्लिश विथ विजय हेल्पिंग बब्स सहाय्यकारी क्रियापद फर्स्ट बी ऑर टू बी मिनिंग ऑफ बी ऑर टू बी इज असणे फॉर्म्स इज ॲम आर वाज वेअर बीइंग बीन मराठीमध्ये मिनिंग मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो असणे फॉर एक्झाम्पल इन इंग्लिश एक्झाम्पल इन मराठी इज ही इज अ टीचर तो शिक्षक आहे ॲम आय एम रीडिंग मी वाचत आहे आर दे आर हॅपी ते आनंदी आहेत वाज सी वाज टायर्ड ही थकलेली होती वेअर वी वेअर लेट आम्ही उशिरा उशीर झालो होतो आम्हाला उशीर झाला होता बिन आय हॅव बीन बिझी मी व्यस्त होतो सेकंड नंबर हेल्पिंग वर्ब हॅव असणे धारण करणे फॉर्म्स हॅव हॅज हॅड हॅविंग मराठी मिनिंग असणे धारण करणे फॉर्म एक्झाम्पल फॉर्म एक्झाम्पल इन इंग्लिश एक्झाम्पल इन मराठी हॅव हॅव आय कार माझ्याकडे गाडी आहे हॅज सी हॅज अ बुक तिच्याकडे पुस्तक आहे हॅड दे हॅड अ डिनर त्यांनी जेवण केले होते हॅविंग ही इज हॅविंग अ पार्टी टू पार्टी साजरा करत साजरी करत आहे नेक्स्ट फॉर्म इज टू मिस करणे पॉम्प्स डू ड मराठी मिनिंग करणे पॉम डू एक्झाम्पल इन इंग्लिश एक्झाम्पल इन मराठी आय डू माय वर्क आय डू माय होमवर्क मी माझे गृहपाठ करतो डज सी डज इट वेल ती हे व्यवस्थित करते डीड दे डीड द होम वर्क त्यांनी काम केले नेक्स्ट ऑक्झिलरी वर्ब हेल्पिंग वर्ब विल होणार होईल मराठी मिनिंग होईल करील एक्झाम्पल आय विल हेल्प यू मी तुला मदत करेल सी विल कम टूमॉरो ती उद्या येईल नेक्स्ट इज शाल होईल करावे लागेल मराठी मिनिंग करावे लागेल होईल एक्झाम्पल वी शॅल ओव्हरकम आपण मात करू आय शॅल कॉल यू लॅटर मी तुला नंतर फोन करेन कॅन नेक्स्ट हेल्पिंग व्हर विज कॅन शक्य आहे मराठी मिनिंग शक्य आहे एक्झाम्पल आय कॅन स्विम मी पोहू शकतो सी कॅन डान्स टी नाचू शकते नेक्स्ट हेल्पिंग वर बीज कूड शक्य होते मराठी मिनिंग शक्य होते एक्झाम्पल आय कूड रन फास्ट मी जलद धावू शकलो ही कूड रन ही कूड नॉट फिनिश इट तो ते पूर्ण करू शकला नाही नेक्स्ट इज मे मे मीज कदाचित परवानगी कदाचित किंवा परवानगी मराठी मिनिंग एक्झाम्पल यू मे लिव्ह नाऊ तू आता जाऊ शकतोस इट मे रेन टुमारो उद्या पाऊस पडू शकतो नेक्स्ट एक्झाम्पल ऑफ हेल्पिंग हुअर बीज माईट कदाचित मिनिंग इन मराठी कदाचित एक्झाम्पल इन इंग्लिश ही माईट कम लॅटर ही माईट कम लॅटर तो नंतर येतो असेल येत असेल इट माईट स्नो टुमारो उद्या बर्फ पडू शकते किंवा शकतो उद्या बर्फ पडू शकतो नेक्स्ट एक्झाम्पल इज मस्ट करावेच लागेल मराठी मिनिंग करावेच लागेल एक्झाम्पल

मराठीबरोबर इंग्लिश शिका धन्यवाद थँक्स